विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय झालं हा विषय वेगळा आहे, त्याचं आपण खूप मंथन केलं आणि त्यातनं का नुकसान झालं या संदर्भातही आपण सगळेजण बघतोय. या तालुक्याचं नुकसान विधानसभेच्या निवडणुकीने केलं आहे. प्रचंड मोठा विकासाचा वेग जो होता या तालुक्यामध्ये तो खऱ्या अर्थानं खंडित होण्याचं काम या निवडणुकीच्या निकालानं झालं. तरीसुद्धा पुन्हा जोमानं राजाभाऊ आता कामाला लागलाय तुम्ही, त्यामुळं शेवटी जनता आपली आहे, लोक आपली आहेत, तालुका आपला आहे, मतदारसंघ आपला आहे, या भावनेतनं आपण पुन्हा एकदा नव्या दमानं कामाला सुरुवात केलेली आहे. त्यामुळं हे विकासाचा जे वेग आहे तो सातत्यानं पुढं आणखीन पुढं जाईल. आपण बघतो या ठिकाणी किती स्थित्यंतर झाले असतील, बदल झाला, संघर्ष होतोय, सगळं होतंय, पण दुर्दैवाने राजाभाऊ विकासासाठी संघर्ष झालेला मला इथं दिसत नाही. माझा प्रॉब्लेम मला इथं इथं आल्यानंतर हा दिसतो की हा संघर्ष कुठं व्हायला पाहिजे. राजकीय संघर्ष ठीक आहे, समजू शकतो, ते होत राहील, आपण करत राहू, परंतु कुठल्या तरी विकास कामाच्या बाबतीत संघर्ष झाला पाहिजे. राजाभाऊनी दोन कामं आणले, आम्ही तीन आणू, आम्ही दोन आणू, आम्ही एक आणू, किमान आम्ही अर्ध तरी आणू असं तर म्हटलं पाहिजे. पण काही नाही, तो संघर्षच इथं नाही. इथं संघर्ष जातीपातीत, समाज समाजात, बाकी भागात भांडण लावायचं आणि आपलं राजकीय गणित मांडायचं, ह्याच्या पलीकडचं काहीच नाही. दोन अधिकाऱ्यांना काहीतरी बोलायचं, कुणाला ह्याला शिव्या द्यायच्या, त्याला काहीतरी बोलायचं, ह्याच्या पलीकडचा कुठला विषय या ठिकाणी मला राजकारणामध्ये दिसत नाही. ते खऱ्या अर्थानं दुर्दैवाची गोष्ट आहे. आता बघा, एवढा मोठा पाऊस पडला, शेतकऱ्यांचं नुकसान झालं. कोण होतं शेतकऱ्यांच्या सोबत? तर राजाभाऊ उभे होते. आज या भागातल्या द्राक्ष बागायतदार असतील, छोटे मोठे शेतकरी असतील, अगदी ज्यांचं नुकसान झालं त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे ही भूमिका घेणारा नेता कोण होता? तर राजाभाऊ होता.